स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. ऐसी शिष्यांची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. एक शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी आदी मध्यावसानक. प्रश्न केला बरका निका, सांगेन आता तुझ विवेका. अत्री ऋषींचा पूर्वका सृष्टीपासूनी सकळ. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्व काही. आपो नारायण म्हणोनी पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण सर्वा ठाई वासपूर्ण, बुद्धी संभवना प्रपंच गुण. हिरण्यगर्भ अंड निर्मिले, तेची ब्रह्मांड नाम जाहले. रजोगुणे ब्रह्मासी निर्मिले, हिरण्यगर्भ नाम पावले. देवता वर्ष एक होते, तेची ब्रह्मांड देखा. फुटोनी शकले झाली एका, एक शकल भूमिका होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोण, रचिले चवदाही भुवन. दाही दिशा मानस वचन, काळ काम क्रोधादी सकळ. सृष्टी रचावयासी सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियेसी, सात जन ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगीरस, पुलस्त्य पुलह क्रतु विशिष्ट. सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ, सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मपुत्रामधील अत्री, तेथूनी पीठ गुरुसंतती. सांगेन एका एक चित्ती, सौभाग्य नामधारका. ऋषी अत्रीची भार्या, नाम तिचे अनसुया. पतिव्रता शिरोमणिया, जगदंबा तेची जाण. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण, तिचे रूप काय सांगो. पती सेवा करी बहुत, समस्त सुरवर भयाभीत. स्वर्गेश्वर घेईल त्वरित, म्हणोनी चिंतित मानसी. इंद्रादी सुरवर मिळूनी, त्रयमूर्ती पासी जाऊनी. विनवितासी प्रकाशोनी, आचार अत्री ऋषींचा. इंद्र म्हणे स्वामिया, पतिव्रता श्री अनुसुया. आचार तिचा सांगो काया, तुम्हा प्रती विस्तारोनी. पती सेवा करी भक्तीसी, मनोवाक्याय मानसी. अतिथी पूजा महाहर्षी, विमुख नवे कवने कळी. तिचा आचार देखोनी, सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिजळा होईल म्हणोनी, मंद मंद तपतसे. अग्नी झाला भयाभीत, शीतळ असे वर्तत.
वायू झाला भयचकित मंद मंत वर्ततसे. भूमी आपण भिवूनी देखा नम्र जाहली पादुका शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीततो. नेनो घेईल कवन स्थान कोण्या देवाचे हिरोन एखाद्या ते वर देता जाण तोही आमुते मारू शके. यासी करावा उपाय तू जगदात्मा देवराय जाईल आमुचा स्वर्ग ठाय म्हणून आलो तुम्हा सांगो. न कराल जरी उपाय यासी सेवा करू आम्ही तिसी तिचे द्वारी हरनिशी राहू चित्त धरोणिया. ऐसे एकोणी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती चला जाऊ पाहू कैसे सती म्हणती आहे पतिव्रता. व्रतभंग करुणी तिसी ठेवूनी येऊ भूमीसी अथवा वैवस्वतालयासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेश भिक्षुकाचे आश्रम आले अत्रीचे अभ्यागत होऊनिया. ऋषी करू गेला अनुष्ठान मागे आले त्रयमूर्ती आपण अनुसुयेसी आश्वासून अतिथी आपण आलो म्हणती. शुदे बहु पिडोन आम्ही आलो ब्राह्मण त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणि काठाया. सदा तुमचे आश्रमांत सतपर्ण अभ्यागत ऐको आली कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसुये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकिले आम्ही ठाकोनी आलो अयाची कामी इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकोनी अनुसुया नमन केले तत्क्षणिया बैसाकर करुणिया चालन केले चरण त्याचे. अर्धपाद्य देऊनी त्यासी गंधाक्षता पुष्पेसी सवेच म्हणतसे हर्षी आरोगन सारीजे. अतिथी म्हणे तये वेळी करुणी आलो आंघोळी ऋषी येती बहुता वेळी त्वरित आम्हा भोजन द्यावे. वासना पाहोनी अतिशिते काय केले पतिव्रते ठाय घातले त्वरिते बैसाकार केला देखा. बैसवोनिया पाटावरी घृतेसी पात्र अभिधारी घेऊनी आली आपण क्षीरी शाक पाक तये वेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी देखुनी तुझे स्वरूप सुंदरी अभिष्ट मानसी आणिक वसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी अथवा काय निरोपदेशी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी द्विजांचे वचन अनसुया करी चिंतन आले विप्र पहावया मन कारणिक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतकरणी अतिथी विमुख तरी हानी निरोप केवी उल्लंघू. माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ पतीचे असे तपफळ तारील मज म्हणतसे. ऐसे विचारोणी मानसी तथास्तु म्हणे तयासी भोजन करावे स्वस्थ चित्तेसी नग्न वाडीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्र फेडूनी नग्न म्हणे अतिथी बाळे माझी. नग्न होऊनी सती देखा घेऊनी आली अन्नोदोका तव तेची झाले बाळका ठाया पुढे लोळती. बाळे देखुनी अनसुया भयचकित होऊनिया पुनरपी वस्त्रे नेसुनिया आली तया बाळकांजवळी.
रुदन करीती तिन्हे बाळे, अनुसुया राहावी वेळोवेळ, क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडिये घेतसे. कडिये घेऊनी बाळकांसी स्तनपान करवी अतिहर्षी, एका सांडोनी एकाशी क्षुधा निवारण करीतसे. पाहे पानवल काय घडले, त्रयमूर्तीची झाली बाळे, स्तनपान मात्रे तोषिल तपफळ ऐसे पतिव्रताचे. ज्याचे उदरी चौदा भुवन, सप्त समुद्र वडवांगणी जान, त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपाणी. चतुर्मुख ब्रह्मायासी सृष्टी करणे अहर्निशी, त्याची क्षुधा स्तनपानेशी केवी झाली निवारण. बाळाक्ष कपूर गौर पंचवक्त काळाग्निरुद्र, स्तनपान करवी अनुसुया सुंदर, तपस्वी अत्री ऐसा. अनुसुया अत्री रमणी नव्हती ऐसी कोणी, त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनात. कडिये घेऊनी बाळकांसी खेळवितसे तिघांसी, घालोनिया पाळण्यासी पर्यदे गायी तये वेळी. पर्यदे गाय नाना परी उपनिषदार्थ अतिकुसरी, अति उल्हासे सप्तस्वरी संबोखितसे त्रिमूर्तीसी. इतुके होता तये वेळी माध्यान्ह वेळ अतिथी काळी, अति ऋषी अति निर्मळी आला आपुले आश्रमा. घरा माझी अवलोकिता तव देखिली अनुसुया गाता, कैची बाळे ऐसा म्हणता पुसतसे श्रीसेसी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहत, त्रयमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णू ऋषनायका, आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले तये वेळी. बाळ राहिले पाळणेसी निजमूर्ती ठाकले सम्मुखेसी, साधू साधू अत्री ऋषी अनुसुया सत्य प्रतिव्रता. तृष्टलो तुझे भक्तीसी माग म्हणी वर इच्छिसी, अत्री म्हणे सतीसी जे वांछीसी माग आता. अनसुया म्हणे ऋषीसी प्राणेश्वरा तुझी होसी, देव पातले तुमच्या भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक माझे घरी राहावे माझे पुत्रापरी, हेची मागतो निर्धारी त्रयमूर्ती आपणा एक रूपा. ऐसे वचन ऐकुणी वर दिधला मूर्ती तिन्ही, राहती बाळके म्हणूनी आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले त्याचे घरी, अनसुया पोशी बाळकापरी, नामे ठेविली प्रीती करी त्रिवर्गाशी परियेसा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला, विष्णुमूर्ती दत्त केवळा, ईश्वर तो दुर्वास नाम पावला, तिघे पुत्र अनुसुयेचे. दुर्वास आणि चंद्र देखा, उभे राहुनी माते सन्मुखा, निरोप मागती कौतुका, जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी, जाऊ तीर्थे आचरोणी, म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते, चंद्रमंडळी वास माते नित्य दर्शन तुमचे चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुमचे धरुणी चित्ती, त्रयमूर्ती तोची निश्चिती म्हणून सांगती त्रियेसी.
त्रयमूर्ती जाणतोची दत्त सर्व विष्णुमय जगत, राहील तुमचे धरोणी चित्त विष्णुमूर्ती दत्तात्रेया. त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रेय राहिला आपण, दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्वस्थाना अनुष्ठानासी. अनुसुयेचे घरी देखा त्रयमूर्ती राहिले मूर्ती एका, नाम दत्तात्रेय एका मूळपीठ श्री गुरुचे. एशा परिसिद्ध देखा कथा सांगे नामधारका, संतोषे प्रश्न करी अनेका पुसतसे सिद्धासी. जय सिद्ध योगीश्वरा भक्तजन मनोहरा, तारक संसार सागरा ज्ञानमूर्ती कृपा सिंधो. तुझेनी प्रसादे मज ज्ञान उपजले सहज, तारक आमुचा योगी राज विनंती माझी परियेसा. दत्तात्रेयाचा अवतारू सांगितला पूर्वापारू, पुढे अवतार जाहले गुरु कवने परी निरोपिजे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू, एकता होय मनोहरू सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्यानाय सिद्धनामधारक संवादे अनुसूयेपाख्यान नाम चतुर्थोऽध्याय. ओवी संख्या सत्याहत्तर. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु.